Janhit TV news, बातमी प्रत्येकाच्या हिताची. मानिकी नावाच्या 48 वर्षाच्या हत्तीणीला वैद्यकीय उपचारासाठी तब्बल 95 किलोमीटर चालण्यास भाग पडण्यात आला आहे. त्या हत्तीणीचा व्हिडिओ हा सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर आसाम वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्यामध्ये तातडीनं हस्तक्षेप केला. या दरम्यान महाराष्ट्रातील हत्तीबाबत जी भूमिका घेणारी peta ही संस्था आहे आणि Vantara हे ते बचाव व पुनर्वसन केंद्र आसाममधील या प्रकरणावर का गप्प आहे, त्यांच्या या भूमिकेमुळे आता एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. मानकी या हत्तीचा डावा पाय अगदी गंभीरपणे वाकलेला असल्याने तिला उपचारासाठी ट्रकने नेण्याच्या सरकारी सूचना होत्या. पूर्व आसाममध्ये महामार्गावरून हत्तींचा प्रवास हा दुर्मिळ नाही, पण मानकीची वाटचाल चुकवता येत नव्हती. ती लंगडत होती. तिच्या पाठीवर एक माहूत होता. तिचा तुटलेला पुढचा पाय प्रत्येक पावलावर दुमडत होता. वेदना स्पष्ट दिसत होत्या. कोणीतरी ते रेकॉर्डिंग केलं आणि हे सत्य जगासमोर आणलं. तो व्हिडिओ अगदी कमी कालावधीत व्हायरल झाला. तो व्हिडिओ व्हायरल होऊनही याकडे peta आणि वनतारांनी का लक्ष दिलं नसावं असा प्रश्न मात्र वन्यजीव प्रेमीकडून उपस्थित केला जात आहे. 48 वर्षीय मानिकीला वैद्यकीय सेवेसाठी तिनसुकिया जिल्ह्यातील काकोपठाराहून दिब्रुगडला चालत जावे लागत होते. माहूत प्रदीप मोरन यांच्या मते 7-8 दिवसापूर्वी हा कठीण प्रवास त्याचा सुरू झाला होता. 6 ऑगस्टपर्यंत मानिकी केवळ 36 किलोमीटर अंतरच चालू शकली. तिची अवस्था पाहून स्थानिक रहिवासी कृष्णा मांझी यांनी तिला आश्रय दिला. 2 वर्षापूर्वी अरुणाचल प्रदेशात एका लाकडाच्या अपघातात तिचा डावा पुढचा पाय चिरडला गेला होता. तो कधीच बरा झाला नाही. अलीकडे तिची प्रकृती आणखी बिकट झाली, ज्यामुळे तिला हताश आणि विनाशकारी प्रवासाची सुरुवात झाली. काको पठार येथे तिच्यावर उपचार करण्यात आले, पण योग्य उपचार उपलब्ध नव्हते. दरम्यान समाज माध्यमावरती हा मानिकी हत्तीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आसाम वन विभागाचे अधिकारी, पशुवैद्यकीय तज्ज्ञ, जिल्हाधिकारी आणि पर्यावरणवादी यांचे संयुक्त पथक कृष्णा मांझी यांच्याकडे पोहोचले. तिला ताबडतोब वैद्यकीय मदत देऊन प्रकृतीचे मूल्यांकन करण्यात आले. अधिकाऱ्यांनी हत्तीनीला 3 दिवसाची विश्रांती घेण्याचे आणि ट्रकने वाहतूक करण्याचे मार्गदर्शक तत्वांचे काटेकोरपणे पालन करण्याचे आदेश आता दिले आहेत. प्राण्यांच्या कल्याणाच्या नियमाचे उल्लंघन केल्याबद्दल मालकाविरुद्धात कारवाई करण्याचा विचार वन विभाग सध्या करत आहे. सोशल मीडियावरती एवढ्या मोठ्या प्रमाणात माणिक हत्तीनीचा हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर प्राणी कल्याणासाठी काम करणारा peta आणि तसेच Vantara ही बचाव आणि पुनर्वसन केंद्रालाही समाज माध्यमावर व्हायरल झालेल्या हत्तीणीची दखल घ्यावी का वाटली नाही, असा प्रश्न सुद्धा आता यामध्ये वन्यजीव प्रेमींकडून उपस्थित केला जात आहे. मानकी हत्तीणीचा हा जो आजारादरम्यानचा उपचारासाठी केलेला प्रवास, याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि असेच माहितीपूर्ण बातम्या पाहण्यासाठी जनहित टीव्ही न्यूजला सबस्क्राईब करा. Janhit TV News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.